Marathi car auto. माझं नाव अभिजित खराडे, तुम्ही पाहतात YouTube channel Marathi car auto. तर आज आपण व्हिजिट केलेला आहे, जे की तुम्ही पाहतात गायत्री मोटर्स. इथे कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळून जाणार, काय स्टॉक्स अवेलेबल असणार, काय डिटेल्स वगैरे असणार, पूर्णपणे details review, petrol, C N G, diesel, पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आज या व्हिडिओमध्ये होणार आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आपल्याला फर्स्ट सेकंड हँड कार ही हुंडाई I ten दोन हजार अकराचं वेरियंट व्हाईट कलरमध्ये पाहायला मिळून जातं. हे जे टायर एटी ते नाईंटी पर्सेंटपर्यंत आपल्याला पाहायला मिळून जातं. तुम्ही पाहू शक पाहू शकता टायर वगैरे, टायरची कंडिशन वगैरे. आता आपण पाहूया आतल्या साईडने. आतल्या साईडने आपल्याला नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला हे वेरियंट पाहायला मिळून जातं. हे सेकंड ओनरमध्ये असणार आहे, पेट्रोल वेरियंटमध्ये आणि ही जी ऑफर गायत्री मोटर्समध्ये दोन लाख पन्नास हजार ही लावलेली आहे. निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला वॅगनार पाहायला मिळून जाते. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये असणार आहे. दोन हजार चौदाचं वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं आणि ते पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये असल्यामुळे ही जी ही आपल्याला फर्स्ट ओनरमध्ये अवेलेबल असणार आहे. ते इथे गायत्री मोटर्सला तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती पाहायला मिळून जातात. ही जी प्राईस आपण ऑफर केलेली आहे तीन लाख तीस हजार रुपये, ती ती निगोशिएबल प्राईस असणार आहे. नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला एर्टिगा पाहायला मिळून जातं. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये दोन हजार एकवीसचं वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं. Company fitted C N G यामध्ये असणार आहे आणि हे आपल्याला फर्स्ट ओनरमध्ये गायत्री मोटर्समध्ये ही जी ऑफर आपण कोट केलेली आहे फक्त आणि फक्त अकरा लाख ही निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये, टॉप टेन कंडिशनमध्ये आपल्याला ही पाहायला मिळून जाते. आणि तसेच आता आपल्याला सेकंड हँड कार ही आपल्याला शेरोलेटची पाहायला मिळून जाते. दोन हजार अकराचा वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं. ही सेकंड ओनरमध्ये असणार आहे आणि हे डिझेल वेरियंटमध्ये आपल्याला पाहायला मिळून जातं. हे जी प्राईस गायत्री मोटर्समध्ये दोन लाख वीस हजार रुपये ऑफर केलेली आहे, ती ती निगोशिएबल प्राईस असणार आहे. आता आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला मारुतीची एस्प्रेसो व्हाईट कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता गायत्री मोटर्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर वगैरे स्क्रीनवरती दिलेला आहे. आतल्या साईडने आता आपण पाहूया. आतल्या साईडने सुद्धा हे आपल्याला दोन हजार बावीसचं वेरियंट पाहायला मिळून जातं. पाच लाख वीस हजार फर्स्ट ओनरमध्ये ही कार अवेलेबल असणार गायत्री मोटर्सला आणि प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये असणार आहे. पाच लाख वीस हजार रुपये ही ऑफर केलेली आहे. तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता.
आता आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही हुंडाई I twenty white कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. दोन हजार सोळाचं वेरियंट हे आपल्याला पाहायला मिळून जातं. सेकंड ओनरमध्ये असणार आहे. प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये असणार आहे. टायर कंडिशन तुम्ही पाहू शकता. आतल्या साईडने सुद्धा आता आपण पाहूया, आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये असणार आहे. ही जी ऑफर आपण गायत्री मोटर्समध्ये करत आहोत पाच लाख पंधरा हजार रुपये, ती ती निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया आपली नेक्स्ट सेकंड हँड कार ही हुंडाई I twenty silver कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. दोन हजार अठराचं वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं. हे आपल्याला प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये आपल्याला पाहायला मिळून जातं. टायर प टायर ही जी एटी ते नाईंटी पर्सेंटपर्यंत आपल्याला पाहायला मिळून जातात आणि ही आपल्याला फर्स्ट ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आणि तसेच जी प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये असणार आहे. हे जी ऑफर गायत्री मोटर्समध्ये आपण केलेली आहे तेही ते सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, तेही ते निगोशिएबल प्राईस. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये power window, power steering, music system वगैरे सर्व काही वर्किंग सिस्टीममध्ये पाहायला मिळून जातं. जर का कोणाला दोन हजार चौदाचं हुंडाई वेर्ना जर का कोणाला घ्यायची असेल फर्स्ट ओनरमध्ये प्युअर पेट्रोल युनिटमध्ये गायत्री मोटर्सला अवेलेबल आहे. तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया ही जी काय प्राईस वगैरे असणार आहे. ही जी प्राईस आपण कोट करत आहोत पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये निगोशिएबल प्राईसमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही टोयोटाची दोन हजार पंधराचं वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं. फर्स्ट ओनरमध्ये कार असणार आहे. डिझेल वेरियंटमध्ये अवेलेबल आहे ते इथे गायत्री मोटर्सला. आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, तर बेल आयकॉनला प्रेस करा विसरू नका. आता आपण ही जी ऑफर पाहूया पाच लाख तीस हजार रुपये ही जी ऑफर असणार आहे निगोशिएबल प्राईसमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही होंडा सिटी पाहायला मिळून जाते. दोन हजार तेराचं वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं. हे सेकंड ओनरमध्ये अवे अवेलेबल असणार आहे. आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आणि ही जी ऑफर आपण केलेली आहे चार लाख पंधरा हजार रुपये निगोशिएबल प्राईस. जर का कोणाला मारुतीची डिझेल वेरियंटमध्ये कार घ्यायची असेल दोन हजार सोळाचं वेरियंट आपल्याला पाहायला मिळून जातं. ही फर्स्ट ओनरमध्ये आपल्याला ही गायत्री मोटर्सला पाहायला मिळून जाते. ही जी ऑफर आपण ठेवलेली आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये निगोशिएबल प्राईसमध्ये असणार आहे आणि आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पाहायला मिळून जात असेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला Hyundai I ten grand sport वेरियंटमध्ये आपल्याला दोन हजार सोळाचं फर्स्ट ओनर ही कार आपल्याला पाहायला मिळून जाते पेट्रोल वेरियंटमध्ये. आता ही आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते आणि ते इथे गायत्री मोटर्सला. आता ही जी ऑफर आपण गायत्री मोटर्समध्ये केलेली आहे चार लाख पंधरा हजार रुपये निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही मारुतीची सेलेरिओ पाहायला मिळून जाते. Petrol plus C N G वेरियंटमध्ये company फिटेडमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. दोन हजार चौदाचा सिंगल ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते आणि तसेच ही आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता तर बेल आयकॉनला प्रेस करा विसरू नका. आता आपण ही जी ऑफर पाहूया. ऑफर ही जी तीन लाख पन्नास हजार असणार आहे निगोशिएबलमध्ये. जर का कोणाला टोयोटाची इनोव्हा जर का दोन हजार अकराचं व्हाईट कलरमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर सेकंड ओनरमध्ये डिझेल वेरियंटमध्ये ते अवेलेबल असणार. ते इथे गायत्री मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. सेवन सीटरमध्ये कार असणार आहे. आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये. हे जे ऑफर आपण करत आहेत पाच लाख तीस हजार रुपये निगोशिएबलमध्ये. जर का कोणाला रेनॉल्ट डस्टर रेड कलरमध्ये दोन हजार तेराचं वेरियंट जर का कोणाला घ्यायचं असेल डिझेल वेरियंटमध्ये आणि फर्स्ट ओनरमध्ये, ही जी ऑफर आपण गायत्री मोटर्समध्ये केलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये, तेही ते निगोशिएबल प्राईसमध्ये. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये. स्क्रीनवरती नंबर वगैरे कॉन्टॅक्ट नंबर पाहायला मिळून जात असेल, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता.
आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की मी तुमच्या पुढे अशाच नवनवीन second hand car, second hand bike यांचे पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू मी तुमच्या पुढे घेऊन येत असतो. चला तर मी भेटतो तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye.